Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या बी एल गांजवे अँड कंपनी यांची मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारचे रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
पुणे जिल्ह्यातील वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीत कान्हेफाटा येथील मटका अड्ड्यावर धडक कारवाई करण्यात आली आहे. रोख रकमेसह एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सात जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीतील कान्हेफाटा येथे अवैधरित्या मटका अड्डा सुरू असून त्यावर सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली सात जून रोजी त्यांच्या पथकाला मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी गेले असता कान्हेफाटा रेल्वे स्टेशनजवळ आबा सातकर यांच्या चाळीतील खोलीसमोरील मोकळ्या जागेत पथकाने छापा टाकला. यामध्ये काळूराम पांडुरंग लालगुडे वय एकतीस वर्ष, राहणार कुसगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. कृष्णा धारोबा जाधव वय चोवीस वर्ष, राहणार कान्हेफाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. किसन जवेरी कोळी वय पासष्ट वर्ष, राहणार कान्हेफाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. विलास सोपान बोर्डे वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार कान्हेफाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. किरण विजय यादव वय बत्तीस वर्ष, राहणार कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे. राकेश जेकू प्रसाद यादव वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार कान्हेफाटा, मावळ, जिल्हा पुणे हे कल्याण नावाचा मटका खेळताना मिळून आलेत. त्यांच्याकडे केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा मटका अड्डा मदन वाजे राहणार तळेगाव दाभाडे हे चालवत असल्याचे निष्पन्न झालंय. सदर इस्माच्या ताब्यातून रोख रकमेसह एकूण ब्याण्णव हजार आठशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियमचे कलम नुसार सात जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. पुढील तपास वडगाव मावळ पोलीस करत आहेत. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, मावळ.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.